शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील प्रतिपंढरपूर श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थानना भाविकांची अलोट गर्दी, लाखोपेक्षा जास्त भाविक. बेल्लेगावच्या उत्तरेस 6 किलोमीटर अंतरावरती असणारं बांगरवाडी हे गाव सीताफळ विक्रीसाठी जगप्रसिद्ध. येथे 96 वर्षापूर्वी बेल्लेगावातून बांगरवाडीत जायचं म्हटलं तर भीती वाटायची, एवढी किर्र झाडेझुडपे असायची. त्यावेळेस या गावात व्यापार उद्योग म्हटलं तर फक्त गुराखी आणि गुरे चारणारी लोकं. याच कालखंडात अनेक गुराखी या सह्याद्री पर्वतरांगांच्या अंगाखांद्यावरती गुरे चारण्याकरता फिरत असत. 1917 साली श्री स्वयंभू गुप्त विठोबा पांडुरंगाने म्हणे येथील गुराख्याला दृष्टांत दिला की हे भक्ता, माझ्या डोंगराच्या कडेला असलेल्या एका गाडलेल्या गुफेत जीव गुदमरतो आहे. आपण या गुहेला उकरून इथल्या जनतेच्या दर्शनासाठी ही गुहा मोकळी करा. एका सपाट खडकावरती कोरलेल्या परंतु संपूर्ण गाडलेल्या ठिकाणी उत्खनन करण्याचा मुहूर्त गुळुंचवाडी व बांगरवाडी ग्रामस्थांनी ठरवला. या ठिकाणी उत्खनन करण्यास प्रारंभ झाला व इतरत्र त्या ठिकाणी संपूर्ण पक्का खडक होता. गुहेच्या तोंडाशी संपूर्ण तोंड भरून असलेली माती काढण्याचे कार्य सुरू झाले. काम करणाऱ्यांपेक्षा बघणाऱ्यांची गर्दी मोठी होती. एकाच वेळी एकच व्यक्ती त्या ठिकाणी काम करू शकेल एवढी जागा तेथे त्या गुहेच्या तोंडाशी होती. 1, 2, 3 अशा 9 पायऱ्या उकरण्यात आल्या. किती खोली असेल याची अनेक प्रश्न उपस्थित केले जाते. शेवटी येथेच पायरीमार्ग संपला आणि वगाभागातील तळाच्या सपाट भूभागावरती असलेले मातीचे उत्खनन सुरू झाले. गुफेत असलेले उभे 3 खांब दिसू लागले. 10 बाय 15 फुटाची गुफा अनेक ट्रक भरेल एवढी माती आतून बाहेर काढून स्वच्छ करण्यात आली. परंतु अजून एक छोटी खोली असल्याचे लक्षात आले. तेथील माती काढण्याचे काम सुरू झाले. साधारण 4 बाय 4 फुटाची ही खोली भरलेली मातीपासून खाली करण्यात आली व याच खोलीत सापडला तो मोठा खजिना की जो प्रत्येक जण याचा शोधात होता. दृष्टांत खरा आहे की खोटा हे येथे सिद्ध झाले होते. या ठिकाणी आढळून आली ती स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीची काळ्या बुक्क्याची मूर्ती, परंतु ती मूर्ती खराब झाली होती. याच खोलीच्या शेजारी उत्तरेला अजून एक भुयार होते, परंतु ते उत्खनन न करण्याचा गावकऱ्यांनी निर्णय घेतला. 4 वर्ष 4 बाय 4 फूट खोलीत स्वयंभू गुप्त विठोबा विठ्ठल रुक्मिणीची ती जुनी मूर्त ग्रामस्थांनी दर्शनासाठी ठेवण्यात आली. पुढे सन 1921 साली प्रसिद्ध मूर्तिकार कैलासवासी कृष्णा भागवत यांनी ग्रामस्थ व भाविकांच्या सहकार्यातून मूर्तीची प्रतिष्ठापना केली. या गुहेच्या वर एक मंदिर असावे म्हणून 1952 साली या मंदिराचे काम सुरू केले, परंतु अनेक अडीअडचणी आल्याने हे अर्धवट काम बंद पडले. अर्धवट काम 1964 साली प्रसिद्ध मूर्तिकार व शिल्पकार श्यामकांत भागवत यांच्या अथक सहकार्याने पूर्ण करून त्यावरील मंदिरात देखील मूर्तीची स्थापना करण्यात आली. सध्या गुहा आणि गुहेवर असलेले नवीन मंदिर या दोन्ही ठिकाणी मूर्ती आहे. आषाढी कार्तिकी एकादशीला ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिव्य अशी यात्रा येथे साजरी केली जाते. या यात्रेस पुणे, नगर, मुंबई, ठाणे जवळपास 2 लाखापर्यंत भाविक पंढरपूरला जाऊ न शकल्याने प्रति पंढरपूर येथे दर्शनासाठी रांगा लावत असल्याचं चित्र आजही आपल्याला पाहायला मिळतंय. जेवणाचे उपवासाची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी दरवर्षी 3 टनापेक्षा जास्त खिचडी महाप्रसाद शिजवला जातो. आज बांगरवाडी गाव, मंदिर परिसर धार्मिक निसर्गरम्य प्रेक्षणीय स्थळ म्हणून उदयास येत आहे. ते आजच्या या गर्दीवरून आपल्या लक्षात येईलच. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बांगरवाडी.
खिचडी महाप्रसादाचा बनवण्याचं काम चालू आहे. जी खिचडी महाप्रसाद बनवला जातोय त्याचे बनवणारे जे आचार्य आहेत ते आपल्या समोर. दादा, नाव काय तुमचं?
कुलस्वामिनी कॅटरी संतोष शिरोळे आचारी.
कुठले?
आळकुटी.
यावर्षी पहिल्यांदा इथं आलाय?
हो, पहिल्यांदाच आलोय.
काय वाटतं इथं आल्यानंतर? किती खिचडी बनवून झालेली आहे?
एकदम फ्रेश वाटत. आतापर्यंत 7 क्विंटल खिचडी बनवून झाली.
किती वाजता चालू झालेली?
सकाळी 4 वाजता.
4 वाजता चालू झालेली आहे. किती क्विंटल झाली?
7 7 7 क्विंटल.
7 क्विंटल म्हणजे 700 किलो.
700.
खिचडी बनवण्यासाठी काय काय मटेरियल आहे? मिरची दिसते, बटाटे आहेत.
मिरची, बटाटा, साबुदाणा, मीठ आणि लिंब असते.
ह्या वर्षीचा बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे खिचडी चांगल्या प्रमाणामध्ये आज प्रसाद खायला मिळतोय. पहिल्यांदा या गुप्त विठोबाच्या इथं आचार्य म्हणजे तुम्ही स्वयंपाक बनवण्यासाठी आलात, काय वाटतंय?
का फ्रेश वाटत आहे, चांगलं काय.
प्रत्येक वर्षी येणार का?
हो, मग बघा आता.
हे आळकुटीचे आचार्य आहेत, खिचडी बनवण्याचं काम ते करत आहे. बांगरवाडी या ठिकाणी सर्वात मोठा खिचडीचा जो महाप्रसाद असतो तो बांगरवाडी या ठिकाणी केला जातो. जुन्नर तालुक्यामध्ये अशी काही ठिकाणं आहेत, त्याच्यापैकी एक बांगरवाडी आहे. आण्यामध्ये जर गेलं तर आण्याची आमटी प्रसिद्ध असते आणि बांगरवाडीत जर आलं तर बांगरवाडीची खिचडी ही प्रसिद्ध असते. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बांगरवाडी.